कुरुंदवाड येथील कृष्णा वेणी यात्रा पारंपरिक पद्धतीनं पालिका प्रशासन करत असून शनिवारी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते यात्रेचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे शुक्रवारी सायंकाळी मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी यात्रास्थळी भेट देऊन पाहणी केली व नियोजन कमिटीला योग्य त्या सूचना दिल्या. कुरुंदवाड येथील कृष्णा वेणी यात्रा जबाबदारीवरून खूपच गाजली. जागेचा लिलाव, ठेका देण्यावरून सर्वपक्षीय कृती समिती आणि पालिका प्रशासन यांच्यामध्ये वादाचे प्रसंग झाले. मात्र अखेर पाळणाधारक आणि स्टॉलधारकांना ठराविक रकमेत जागा उपलब्ध करून देणं व पाळण्याचे दर निश्चित करण्यावर कृती समिती आणि मुख्याधिकारी यांच्यात एकमत झाल्यानं यात्रेची जबाबदारी पारंपरिक पद्धतीनं मुख्याधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली करण्याचा निर्णय झाल्यानं यात्रा नियोजनाची लगबग सुरू झाली. शनिवारी सायंकाळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, दत्त साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, गुरुदत्त साखर कारखान्याचे चेअरमन माधवराव हाटगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस आणि माजी नगराध्यक्ष जयराम पाटील, रावसाहेब पाटील, रामचंद्र डांगे यांच्या उपस्थितीत यात्रेचा शुभारंभ होणार आहे. या पार्श्वभूमीवर मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी शुक्रवारी सायंकाळी यात्रास्थळी पाहणी करून पालिका कर्मचाऱ्यांना नियोजनाबाबत योग्य त्या सूचना दिल्या. वाद मिटून यात्रेचा मार्ग सुकर झाल्यानं यात्राधारकांसह शहरवासियातून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी पालिकेचे अभिजित कांबळे, तुषार माने, चिन्मय वरुटे आदींनी यात्रेच्या नियोजनासाठी रात्रंदिवस धडपडत आहेत. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.